नमस्कार.
नमस्कार.
राजांना एक नंबर केला, सुंदर कसं काय नियोजन झालं तात्यांच्या?
लय दिवस नव्हतो आपण तात्याबरोबर पळालो नाही, म्हणजे पहिल्यापासूनच नाही शक्यतो पळालो आपण.
नाहीच ना गाडी पडली का तात्यानं का पडली?
नाही नाही, एकदा पळाली होती, ती कडेन लागली होती, ती मेली होती गाडी, पण आता मग त्याच्यावर पळालोच नाही आपण.
हा, मग आज कसं काय नियोजन झालं तरी अंदाजे?
आज आता झालं नियोजन, म्हणजे आता कसं आहे, आपल्याला प्रत्येकाला बैल आपण देणारच की.
बरोबर.
हा, आपल्या बैला बरोबर पळायला पाहिजे. ते त्यांची बैल मोठी आहे, ती मानानं किती जरी केली तरी मग दिली पाहिजे ते ना आपण बैल.
हा हा हा, काय म्हणलं दादा? त्यामुळे इथं पण चालत का बैल दिला का?
हा, दिला की.
काय सांगले इथं पुढं कधी सुंदर आणि दिसत कधी?
दिसेल की पुन्हा दिसल दिसल, पण लगेच कसा होणार, लगेच होणार नाही.
हा, काय कुठे गेलो होती नियोजन सगळं बाबाचं?
नियोजन बाबूच असतो, बाबू हा,
बाबू शेठ म्हणले की सुंदर पळायचंय. आज मला वाटतं सगळ्या टॉप टॉपच्याच गाड्या होत्या है ना?
सगळ्या टॉपच्या गटापासून झाले आणि निकाल आपल्या थोडक्यात थोडक्यातच आहे ते की.
गटापासून लढत झाली चांगली. निकाल ना आता.
हा,
गटाला कसा सुट्टा आला, कसा आला
नाही नाही, थोडक्यातच आहे निकाल तसा.
सेमीला?
सेमीला बी थोडक्यात आहे.
तुम्हाला काय बाबा गाडी कशी पळते काय सांगाल?
हा, असंच निकाल झाला पाहिजे आता फरकानं.
म्हणजे सगळ्यांचीच बैल आपली.
हा, सगळ्यांच्या त्या बैलाने बी कसं होतंय, जरी मागं राहिला तरी त्यांना बी वाटते ना आपण बाबा मोठ्या बैलाच्या बरोबर जातो, तो उद्या नॅट करून येऊ शकतो ना आपल्या बरोबर, शे पाहिजे.
हा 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 बाबा तुम्ही आता आला होता तिथं फायनलच्या वेळेस?
होय, होतो की.
किती पब्लिक आक्रोश, त्याबद्दल काय बोलाल पब्लिकच्या प्रेमाबद्दल?
आता ये बघा बघा, समजा पब्लिक त्यांचा आशीर्वाद आहे आपल्याला, बैलाला त्यांचाच आशीर्वाद आहे, त्यांचं मुड जाऊ नये म्हणून बैल बी पळतो ना.
हा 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 तरी लागला होता, सगळा क्लिअर झालाय बाबा बैल.
नाही अजून क्लिअर झाला.
मग त्या पब्लिकच्या प्रेमासाठी आपला काढता का?
हा, पब्लिकच्या प्रेमासाठीच.
आता किती दिवसाच्या फरकाने काढताय तरी राजा आपला?
5-6 दिवसाच्या.
तेवढा गॅप देताच का?
हो, देतो की.
हे किती दिवसात नियोजन झालं बाबू शेटनी केलं तरी?
शे 1-2 दिवसाचं नियोजन असतं, शे लय दिवस का अगोदर नसतं.
म्हणजे लय आधी हा हा पुसेगावला काय झालं बाबा?
एक दोन. हा, पुस्तकाला 5 झाला की
पुसेगावला किती नंबर उतरली गाडी?
5 नंबरला उतारली गाडी.
पुसेगावचा गुलाल भेटला त्याचा अभिमान असता ना.
हा, गुलाल मिळाला आपल्याला, काय झालं, बाकीचं आपण लय अपेक्षा करायची नसते.
मागच्या वर्षी एक नंबरचा मानकरी होता है ना?
हो हो,
त्या पुसेगावात कोण होता ड्रायव्हर आपला?
ड्रायव्हर अच्युतच होता.
कंटिन्यू अच्युत. आता कोण होता?
आता आता फायनलला हे होता प्रशांत.
आणि गटाला?
गटाला सेमीला अच्युतच होता.
कारण अच्युतचा आणि राजाचा एक नातच वेगळा आहे ना बाबा.
वेगळंच आहे.
तुम्ही आल्यावर त्याला बोलवताच का असतोच तो राजा म्हणजे?
आज तो अगोदर नियोजन झालेलं असतं, अमक्या फडा पाळायचं, त्याला अगोदरच फोन तो बी करतो, कोणच्या फडा पाळायचं, काय काय झालं, पायरा कुठला, हे त्याचा ते विचारतो ना.
हा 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 आता कधी दिसेल राजा तरी? किती दिवसाच्या फरकाने?
5-6 दिवसांनी दिसणार की.
अड्डा म्हणजे असं काही नाही ह्या अड्ड्यात पाहिजे, कुठं बी पळतात.
कुठं बी कुठं बी.
राजाचं त्या भावाचं कसं कसं नियोजन राहिलं बाबा?
अजून नाही काय अजून त्याचं केलं.
आणि ती नवीन खरेदीमध्ये तरी केली बघा त्या माझ्या.
ते आहेच की, ते आता खरेदीच्या माग लागायचं की आता हो, कारण पुसेगाव होतं, आता उद्या मोठा 16चा अड्डा झाला का आता ही घरच्यांच्या माग लागायचं आता आपण,
हा, 16च्या अड्ड्यात कोणाच्यात नियोजन का बापू शेटच करणार डायरेक्ट पहिले 16च्या अड्ड्याला पण का?
मग ते तेच करणार. होय, आता ते बघा आता कसं आहे, समजायच्या बरोबर तर गेलं पाहिजे आपण.
ती पण मोठंच नियोजन असेल बाबा. हा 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 सगळं बऱ्यापैकी बाबू करते तेव्हा तुम्हाला कळतं राहा की नियोजन झालं का मैदानातच कळतं पायरा काय?
मैदानात कळतं आम्हाला.
फक्त बैल घेऊन यायचा इथे अड्डा आहे.
हा, त्यानं सांगायचं तेवढं, उद्या जायचं अड्ड्यावर एवढंच आम्हाला माहिती असतंय. उद्या जायचं म्हटलं का बैल दोन आपलं सकाळ टेम्पोत भरणे आणि वाटायला लागणे.
तेवढं तर सगळं नियोजन करता का?
हा हा.
तर थोडक्यात आता काय सांगाल बाबा, एवढं राजाने कमवून दिले त्याच्याबद्दल?
आता बघा, आता हे जनतेचा तसा आशीर्वाद आहे, त्यानं भरपूर कमवून दिला आपल्याला.
हा, प्रेम जे दिलं का नाही, पैशाचं प्रेम असतं ते महत्वाचं आहे ना बाबा.
पैशापेक्षा प्रेम महत्वाचं, आणि शक्यतो पैशापेक्षा प्रेम हे मोठंच आहे, मी मानतो बरं का. हे आता ज्याच्या त्याच्या प्रश्न वेगळा आहे, काही म्हणणार पैसे इकडे तिकडे होणार, पण मी मानतो प्रेम हे मोठा आहे.
हा, माणसं जोडले आहे ना बाबा.
माणसं जोडले.
आज किती माणसं येतात तरी गोठ्यावर आपल्या इथे भेटायला रोजची?
रोजचे एक 5-50 तरी येते ते.
आणि इथं बैल आल्या वाट्यात
आड्यावर मग ढीगभर असते ते.
बाबा. कधी मुंबईचं नाही नियोजन केलं बिनजोड, आवडच नाही
नाही नाही, मुंबईला आपण जाणार बी नाही.
म्हणजे आवडच नाही ना बिनजोड.
हा, आवड नाही आपल्याला.
राजा जो पळेल तो फक्त 3 फेऱ्यातच पळेल.
3 फेऱ्यातच पाळणार, म्हणजे का घाटावर इथंच पाळणार आपला, लांबी जाणार नाही आपलं.
हा हा. कधी कुठं उतरत बी नाही ना बैल आपला बाबा कधीच.
उतरत म्हणजे नाही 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 नाही, लांबचा असला तरी कोणाच्या गोठ्याला राहायचं नाही, थांबायचं नाही.
कोणाच्या गोठ्या भेटायला संध्याकाळी मुक्कामी किती पण आमचा अड्डा असू द्या. हा हा.
आम्ही मला वाटतं गेल्या वर्षी वडकीला गेलो होतो, 7 वाजता फायनल झालं, बैल भरला, आम्ही रात्री 3ला घरी पोचलो.
म्हणजे ती पहिल्यापासून तत्व आपलं बाबा, थांबायचं नाही कोणाच्या गोठ्या, म्हणजे बैलच बसत नाही का आपलं, असं काय का
हा, नाही नाही, कोणा गोठ्यावर जायचं नाही, बैल बी बसत नाही आणि गोठ्यावर जायचं बी नाही आपल्याला, काय असेल ते घरी.
काय असेल ती घरी. किती पर्यंत होते बाबा?
हो, म्हणून आम्ही पुन्हा ही कॅन्सल केला. आता आपलं 100-125 किलोमीटरच्या अंतरातच खेळायचं आपण.
बाबा तुम्हाला पण पुढच्या वर्षाला शुभेच्छा. प्रेक्षकांची पण प्रतिक्रिया घेतो आहे का नाही, कारण मला वाटतं बरेच प्रेक्षक येत आहे रे बाबा.
घ्या की.
आता बैलांना कालवा किती होता राजासाठी?
हा, तर तुमच्या चॅनलला बी आमच्या शुभेच्छा, असंच वाढत राहो.
चालतंय, ओके.